नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, सेविकांची मानधनवाढ होणार का? अंगणवाडी सेविकांसाठी आनंदाची बातमी येणार का? लाडक्या बहिणींमुळे हे सरकार सत्तेत आले, परंतु सरकारला याचा विसर पडला आहे का, अशी नाना पटोले यांनी सरकारवर टीकास्त्र सोडलेले आहे. खरं तर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी केलेल्या कामामुळेच हे सरकार आज स्थापन झालेले आहे, परंतु सरकारला अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा विसर पडला आहे का, याच्यावर एकदा नाना पटोले यांनी भाष्य केलेले आहे. आणि नाना पटोले यांनी अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, गटप्रवर्तक यांच्या मानधनवाढीसंदर्भात विधानसभेमध्ये लक्षवेधी सुरू असताना हा मुद्दा मांडलेला आहे. आता संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनामध्ये सुद्धा अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या मानधनामध्ये वाढ होण्यासंदर्भात केंद्राकडून महत्त्वाच्या अपडेट येणे आपल्याला अपेक्षित आहे. आज संसदेचा तिसरा दिवस आहे, परंतु अद्यापही अंगणवाडी सेविका व मदतनीस त्यांसाठी कोणतीही अपडेट आपल्यासमोर आलेली नाही. पुढच्या काही दिवसामध्ये अंगणवाडी सेविकांसाठी नक्कीच लवकर आनंदाची बातमी येऊ शकते, अशी वरिष्ठांकडून माहिती मिळालेली आहे. तर नाना पटोले अंगणवाडी सेविकांसंदर्भात काय म्हटले हे जाणून घेऊया. तर बघा, नाना पटोले हे म्हटलेले आहेत की आम्ही आमच्या लाडक्या भगिनींमुळे सत्तेत आलो असं मोठ्या अभिमानाने सांगणाऱ्या सरकारची कृती मात्र पूर्णतः विरोधाभासी आहे. आशा वर्कर, गटप्रवर्तक, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्या न्याय्य मागण्यांकडे सरकार डोळेझाक करत आहे. 6-6 महिने मानधन न मिळाल्याने या भगिनींची आर्थिक व मानसिक फरफट सुरू आहे. भर पावसात हे सर्व कर्मचारी रस्त्यावर उतरून आपला आवाज उठवत आहेत. सरकारकडून आश्वासने दिली जातात, चर्चा होतात, पण प्रत्यक्ष अंमलबजावणी मात्र काहीच होत नाही. या भगिनींनी आरोग्य, पोषण आणि समाजाच्या मूलभूत गरजांमध्ये मोलाचे योगदान दिले आहे, तरी देखील त्यांचं मानधन 5-6 महिन्यांपासून प्रलंबित आहे. यापेक्षा लाजिरवाणी गोष्ट कोणती असू शकते? आशा सेविका आणि गटप्रवर्तक भगिनी प्रत्येक घरात जाऊन गर्भवती महिलांची तपासणी करतात, त्यांना शासनाच्या योजना समजावून सांगतात. बाळ आणि आई दोघांनाही सुरक्षित ठेवण्यासाठी अहोरात्र झटतात. या भगिनींचं काम केवळ आरोग्य सेवेसाठी नाही तर समाजाच्या उभारणीसाठी सुद्धा अत्यंत मोलाचे आहे. तसेच बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस या 0 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांचं पूर्व प्राथमिक शिक्षण तसेच त्यांना पोषण आहार देण्याचं काम करतात, असं देखील त्यांनी इथं म्हटलेलं आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस या अगदी आशा वर्कर या अगदी तळागाळापासून काम करतात.
लाडकी बहीण योजना ही तर अत्यंत गाजलेली योजना अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंमुळेच सफल झालेली आहे असं देखील इथं नाना पटोले यांनी म्हटलेलं आहे. पण त्यांचं मानधन देताना सरकारची तिजोरी अपुरी का वाटते? दुसरीकडे मेघा इंजिनियरसारख्या परराज्यातील कंपन्यांना दंड माफ केला जातो आणि जप्त केलेल्या गोष्टी त्यांना परत दिल्या जातात. कोट्यावधी रुपये बाहेरच्या राज्यातील उद्योगपतींना दिले जातात, पण आपल्या राज्यातील मेहनती अशा या भगिनी आहेत, या भगिनींसाठी सरकारकडे पैसे नाहीत का, असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केलेला आहे. खरं तर बघा, कोणतीही योजना असू द्या किंवा कोणतंही सरकारी काम असू द्या, सर्वात अगोदर अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर यांच्याकडे पाहिलं जाते. परंतु त्यांना ज्यावेळेस मानधन, त्यांना त्यावेळेस ज्यावेळेस हक्काचं त्यांना मानधन, त्यांना वेतन देण्याची वेळ येते त्यावेळेस मात्र सरकारची तिजोरी मोकळी असते. खूप महत्त्वपूर्ण माहिती इथं नाना पटोले यांनी मांडलेली आहे. केंद्र सरकार अंगणवाडी सेविका व मदतनीसांना फक्त 2000 रुपये देते, मग राज्य सरकारने याबाबत का पुढाकार घेतला नाही? केंद्राकडून त्यांनी मानधन वाढवण्याची प्रक्रिया का केली नाही, असा देखील प्रश्न इथं उपस्थित केला जात आहे. आता संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या पावसाळी अधिवेशनामध्ये अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, गट प्रवर्तक यांच्या मानधनवाढीसंदर्भात नक्कीच आनंददायी बातमी समोर येणार आहे. या कर्मचाऱ्यांना दरमहा मानधन वेळेवर देण्याचा निर्णय होणार का, की त्यांची परीक्षा अशीच घेत राहणार? तसेच बघा, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, गटप्रवर्तक यांना अनुक्रमे 24,000 व 34,000 रुपये मानधन देण्याच्या मागणीवर सरकारने त्यांची भूमिका स्पष्ट करावी असे सुद्धा, आणि काय स्पष्ट भूमिका आहे हे सरकारसमोर मांडावी अशी सुद्धा मागणी त्यांनी इथं केली आहे. खरंच खूप महत्त्वपूर्ण मागणी केलेली आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंचा विषय हा संसदेत, विधानसभेत उठणं खूप महत्त्वाचं आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस या काम करणाऱ्या आशा वर्कर असू द्या, गटप्रवर्तक असू द्या, या सर्व महिला आहेत, महिला एकट्या आहेत, विधवा, अनाथ, परित्यक्त्या महिलांना इथं संधी दिलेली आहे. त्यामुळे अशा महिलांना जगण्यासाठी त्यांच्याकडे दुसरं कोणतंच साधन नाही, तर फक्त मिळणाऱ्या या मानधनावरच त्यांना त्यांचा गुजारा करावा लागतो, त्यांना त्यांचं जीवन जगावे लागतं. तर अशा परिस्थितीमध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस, आशा वर्कर यांनी त्यांच्या मुलांना कसं शिक्षण द्यायचं, घर कसं चालवायचं हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. खरंच या संसदेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी महत्त्वपूर्ण GR निघायलाच पाहिजे, कारण की अत्यंत तुटपुंज्या मानधनामध्ये अंगणवाडी सेविका या महिला वर्गांकडून राबवणूक करून घेण्यात येत आहे आणि वरचेवर यांची कामं वाढवण्यातच येत आहे, परंतु यांचं काम कमी करण्यापेक्षा, महिलांना काम कमी देण्यापेक्षा वरचेवर यांच्या कामामध्ये वाढ होत आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत, जास्तीत जास्त ताईपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्या समस्या आहेत त्या सरकारपर्यंत पोहोचतील. व्हिडिओला जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. लाईक केल्यानंतर चॅनलला हाईप करून तुम्ही तुमच्या पॉईंटसुद्धा या आपल्या चॅनलला देऊ शकताय. धन्यवाद.